नमस्कार, Jai Sadguru चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये सर्वांना आवडणारी भाजणीची चकली पाहणार आहोत. भाजणीची कुरकुरीत चविष्ट चकली आपण कशी करायची ते पाहूया. मी हे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. या वाटीने 4 वाट्या आहेत आणि 4 चमचे, ह्या चमच्याने 4 चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे, 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा ओवा घेतलेला आहे. मी हे पीठ आत्ता चाळून घेतलेलं आहे. आपण इकडे पाणी गरम करून घेऊया. मी 4 वाट्या पीठ घेतलेले आहे म्हणून मी 4 वाटी पाणी घेणार आहे. 2, 4. हे आपण त्यामध्ये लाल तिखट टाकूया, ओवा टाकूया, तीळ टाकूया, चवीनुसार मीठ आणि 4 चमचे बरोबर आपण त्यामध्ये तेल टाकूया. 1, 2, 3 आणि 4. आणि आपण पाणी गरम करून घेऊया. गरम म्हणजे उकळून घेऊया. आणि भाजणीचा व्हिडिओ मी एक 4-5 दिवसापूर्वी अपलोड केलेला आहे. आपलं आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेऊया. थोडं थोडं टाकून घेऊया. आपण पीठ सगळं टाकून घेतलेलं आहे. आता हे पीठ असंच आपण 10 ते 15 मिनटं वाफ येण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण हे भाजणीच्या चकलीचं पीठ मळून घेऊया. आपलं पीठ हे आता मळून झालेलं आहे. आता आपण चकल्या करायला घेऊया. इकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. या सोऱ्याला आतनं तेल लावूया.
आपण आता अशा चकल्या पाडून घेऊया. अशा आपण सगळ्या चकल्या पाडून घेऊया आणि नंतर पहिल्यांदा या 4 चकल्या आहेत त्या तळून घेऊया आणि नंतर अशा प्रकारे सगळ्या आपण चकल्या करून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे की नाही बघूया. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण या सगळ्या कढईत बसतील तेवढ्याच चकल्या टाका. जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत चकली पलटायची नाही. बुडबुडे जरा कमी झालेले आहेत, ते आपण आता पलटून घेऊया चकली. आणि आपला गॅस मीडियम टू हाय लोवर ठेवायचा आहे. आपली चकली तळून झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. बारीक गॅसवर जर तुम्ही चकली तळली तर चकली वेळ पण लागतो आणि चकली तेल पण खूप पिते, त्यामुळं मध्यम गॅसवरच तुम्ही चकल्या तळा. निथळून काढलेल्या आहेत त्या चकल्या. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या करून घेऊया. अशा प्रकारे आपली चकली ही कुरकुरीत, खुसखुशीत व चवदार झाली आहे. त्याला काटे पण भरपूर आलेले आहे. चकलीचे वजनी आणि मापी मोजमाप मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. एक चकली आपल्या चकलीमध्ये बघा किती पोकळपणा आलेला आहे, म्हणजे आपली चकली ही परफेक्ट झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.